आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
कंत्राटदाराचे बिल अदा करण्यासाठी यापूर्वी चाळीस लाख रुपयांची रक्कम घेतल्यानंतरही पुन्हा नवीन काम देण्यासाठी आणि पहिल्या बिलातील उर्वरित बिल देण्यासाठी वीस लाख रुपयांची लाच जालना मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांनी मागितली होती. परंतु ही लाच देण्याची तक्रारदाराची इच्छा नव्हती. त्यामुळे त्याने दिनांक पंधरा रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क केला. सोळा तारखेला सकाळी पावणे दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान या मागणीची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सरकारी पंचासमक्ष खात्री केली आणि संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास दहा लाख रुपयांची रोकड घेताना आयुक्त संतोष खांडेकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. त्यानंतर आज दुपारी जिल्हा व सत्र न्यायालयात त्यांना उभे केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सरकार पक्षातर्फे मागण्यात आली. या पोलीस कोठडीमध्ये खांडेकर यांच्याकडून मोबाईलच्या आवाजाचे व्हेरिफिकेशन करायचे आहे, त्यामधील डाटा जप्त करायचा आहे, तसेच अन्य कुठे कुठे गुंतवणूक केलेली आहे याची देखील माहिती घ्यायची असल्याचा युक्तिवाद सरकार पक्षातर्फे करण्यात आला. दरम्यान न्यायालयाने हे सर्व युक्तिवाद ऐकल्यानंतर एक दिवसांची पोलीस कोठडी संतोष खांडेकर यांना सुनावली आहे. संतोष खांडेकर हे नगरपालिकांचे मुख्याधिकारी होण्यापूर्वी सहा महिने स्वतः पोलीस उपनिरीक्षक पद त्यांनी भूषवलेलं आहे. असे असतानाही अशा प्रकारचा कारभार केल्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. खांडेकर यांच्या संदर्भात होणारी सुनावणी ऐकण्यासाठी जालना शहर महानगरपालिकेचे अर्धे कर्मचारी, माजी नगरसेवक आणि अनेक गुत्तेदारांनी जिल्हा न्यायालयात गर्दी केली होती. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत जिल्हा सरकारी वकील बाबासाहेब इंगळे. पालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना ACB नं काल ट्रॅप टाकून पकडलं होतं आणि आज न्याय माननीय न्यायालयात त्यांना हजर करण्यात आले. काय शिक्षा सुनावली आणि काय सुनावणी झाली आज?
पोलीस स्टेशन कदीम जालना येथील गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस सेक्शन सात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम या गुन्ह्यातील आरोपी संतोष खांडेकर यांना आज पोलिसांनी पी सी आर यादीसह माननीय विशेष न्यायालयात आज हजर करण्यात आलं होतं. सरकार पक्षातर्फे दोन मुख्य कारणासाठी पी सी आर क्लेम करण्यात आला. त्यामध्ये आरोपीच्या आवाजाचा नमुना पोलिसांना तपासकामी घ्यायचा आहे, तसेच आरोपीचा जो जप्त मोबाईल आहे या मोबाईलचा पाहणी पंचनामा पोलिसांना या ठिकाणी करायचा आहे. या दोन मुख्य ग्राउंड्सवर आम्ही माननीय न्यायालयाला आरोपीच्या पी सी आरची मागणी केली. माननीय न्यायालयाने तपासी अंमलदार आणि सरकार पक्षाची बाजू ऐकून या ठिकाणी उद्यापर्यंत आरोपीला पी सी आर देण्याचा आदेश केलेला आहे.
ACB नं काही त्यांच्याकडून जप्ती केलेलं आहे काही साहित्य, पैसा, रोख रक्कम, सोनं, चांदी असं निष्पन्न झाले का?
आरोपीच्या घरझडतीमध्ये एकूण पाच लाख वीस हजार रुपये पोलिसांना त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. तसेच सोळा तोळे दोन ग्रॅम सोने आणि दोन किलो सातशे सत्तर ग्रॅम चांदीच्या वस्तू पोलिसांना घरझडतीमध्ये आढळून आलेल्या आहेत.